एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याद्वारा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे तात्काळ भरण्याबाबतचे पत्र महत्त्वाचे आणि तात्काळ कार्यवाहीसाठी निर्गमित झालेले आहे. या पत्राच्या संदर्भाने अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती प्रक्रियेचे वेळापत्रक काय असणार आहे, वयाची अट व पात्रता याबद्दलची सर्व माहिती शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure अधिव्याख्याता आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, या संदर्भातील यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती प्रक्रियेच्या संदर्भातील नवीन निकष काय आहेत हे जाणून घेतलेले आहेत. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरतीला स्थगिती देण्यात आलेली होती. सदर स्थगिती आदेश रद्द करण्यात आलेले आहेत. त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सर्व रिक्त पदांची भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याचे निर्देश प्राप्त झालेले आहेत. या आधीच्या निकषानुसार प्रक्रिया राबवून अंगणवाडी सेविकांची गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली असेल तर अशी प्रकरणे वगळता इतर सर्व प्रकरणांमध्ये यापूर्वीची भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात द्यायची आहे आणि नवीन जाहिरात देऊन तात्काळ भरती प्रक्रिया सुरू करायची आहे. या भरती प्रक्रियेद्वारे चार प्रकारे भरती होणार आहे. नियमित अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे भरली जाणार आहेत. तसेच मिनी अंगणवाडी केंद्रांचे मोठ्या अंगणवाडी केंद्रात झालेल्या श्रेणीवर्धनानंतर अंगणवाडी सेविकांची रिक्त पदे तसेच मदतनीस ही नवनिर्मित सर्व पदे भरण्यात येणार आहे. पी एम जनमन अर्थात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान या योजनेअंतर्गत नवीन सुरू करण्यात आलेल्या राज्यातील एकशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्याचप्रमाणे अंगणवाडी मदतनीस पदावरून थेट नियुक्तीने अंगणवाडी सेविका पदावर पदभरती केली जाणार आहे. महत्त्वाचे काही शासन निर्णयांचा उल्लेख पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामधील सर्वात महत्त्वाचे शासन निर्णय असे आहेत की थेट नियुक्ती, शैक्षणिक अर्हता व लहान कुटुंब याबाबतचा दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. थेट नियुक्तीकरिता पात्र मदतनीसचा अनुभव समान असल्यास कोणत्या पद्धतीने निवड करावी याबद्दलचा अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीसचा शासन निर्णय आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्तीच्या सर्व अटी व शर्ती यांच्या संदर्भामध्ये दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा शासन निर्णय आहे. तसेच या विषयावरील यापूर्वीचा व्हिडिओ जो मी आपल्यासाठी आणला होता तो तो ज्या शासन निर्णयावर आधारित होता तो शासन निर्णय दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस या शासन निर्णयानुसार गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. एकतीस एक दोन हजार पंचवीसच्या गुणवत्ता यादीच्या शासन निर्णयाकरिता स्वतंत्र व्हिडिओ मी आपल्याकरिता यापूर्वीच दिलेला आहे. उर्वरित सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस व दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस या तीनही शासन निर्णयातील तरतुदींचा विचार आपण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सर्व रिक्त पदे तात्काळ भरण्याचे ध्येय शासनाने शंभर दिवसांच्या कार्यपूर्तीमध्ये समाविष्ट केलेले असल्याने एक निश्चित वेळापत्रक दिलेले आहे आणि त्या वेळापत्रकाप्रमाणे कार्यवाही करायची आहे. ते वेळापत्रक असे आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांसाठी जाहिरात देऊन उमेदवारांकडून अर्ज मागविण्याकरिता दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा अवधी देण्यात आलेला आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी करणे व प्राथमिक यादी तयार करणे याकरिता सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याकरिता दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची मुदत आहे. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत या यादीवर हरकती किंवा आक्षेप किंवा तक्रारी यांची शहानिशा करून गुणवत्ता यादी अंतिम करायची आहे. दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम यादीमधील भरावयाच्या पदासाठी गुणानुक्रमानुसार उमेदवारांची निवड करायची आहे आणि उमेदवारांना नियुक्तीपत्र निर्गमित करायचे आहे. अर्थात ही संपूर्ण प्रक्रिया लगेच पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होऊन वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होणार आहे. मित्रांनो, सदर पदभरतीकरिता कामकाजाला प्राधान्य देण्यात यावे असे आदेश माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी दिलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आले महत्त्वाचे तीन शासन निर्णय. त्यातील पहिला शासन निर्णयाचा आपण विचार करतो आहोत. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्तीच्या अटी शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत. या शासन निर्णयामध्ये लहान कुटुंब याची संकल्पना स्पष्ट केलेली आहे आणि सांगण्यात आले आहे की अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदांसाठी लहान कुटुंबांची अट राहील. लहान कुटुंब याचा अर्थ की अर्ज करणाऱ्या उमेदवाराला जास्तीत जास्त दोन हयात अपत्ये असावीत. अर्थातच दोनपेक्षा जास्त हयात अपत्ये असणारी व्यक्ती या पदाकरिता अर्ज करू शकणार नाही. त्यानंतर आपण दुसरा शासन निर्णय पाहतो आहोत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आले आहे की मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस जर तिची शैक्षणिक अर्हता बारावी पास असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात येणार आहे. यापूर्वी पाहिल्याप्रमाणे मिनी अंगणवाडी सेविकांचे उच्चीकरण करून ज्या ठिकाणी नियमित अंगणवाडी केंद्र करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणच्या मिनी अंगणवाडी केंद्रातील मिनी अंगणवाडी सेविका यांना अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती प्राप्त होणार आहे असा याचा अर्थ होतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकेचे पद रिक्त असेल तर त्या गावातील कार्यरत अंगणवाडी केंद्राच्या मदतनीस जर तिची शैक्षणिक अर्हता ही बारावी उत्तीर्ण असेल आणि जर तिला मदतनीस म्हणून दोन वर्षांच्या सेवेचा अनुभव असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात येणार आहे. जर त्या गावामध्ये एकापेक्षा जास्त मदतनीस असतील तर ज्या मदतनीसचा अनुभव जास्त असेल तिला संधी मिळेल. जर मदतनीसचा अनुभवही सारखा असेल तर ज्या मदतनीसचे शिक्षण जास्त असेल त्या मदतनीसला प्राधान्य देण्यात येणार आहे. अनुभवही सारखा आहे आणि शिक्षणही सारखे आहे असे घडल्यास त्या दोन किंवा तीन अंगणवाडी मदतनीसपैकी जास्त वय असलेल्या मदतनीसला प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस या पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण असणे ही किमान शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. तसेच ती त्या गावातील रहिवासी असणे आवश्यक आहे. यापूर्वी दिलेल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अनेकांनी वयाच्या बद्दल प्रश्न उपस्थित केले होते, त्याचे उत्तर मी आता देतो आहे. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या पदाकरिता वयोमर्यादा ही किमान अठरा वर्षे पूर्ण असावे व कमाल पस्तीस वर्षांची अट आहे. विधवा उमेदवारांकरिता चाळीस वर्षांच्या मर्यादेपर्यंत त्यांना नियुक्ती देता येते. मात्र मदतनीस आहे आणि तिला अंगणवाडी सेविका म्हणून नियुक्ती द्यायची असेल तर त्या संदर्भात कोणतीही वयाची अट लागू नाही. लहान कुटुंबाच्या संदर्भात या आधीच्या शासन निर्णयात ज्याप्रमाणे आपण पाहिलं ती तरतूद लागू राहील. भाषेच्या ज्ञानाबद्दल सांगण्यात आले आहे की ज्या अंगणवाडीमध्ये मराठीशिवाय अन्य भाषा बोलणारे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मुले असतील तर ती जी कुठली भाषा असेल, उदाहरणार्थ उर्दू असेल किंवा हिंदी किंवा माडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, भिल्लोरी, बंजारा इत्यादी यापैकी कोणती भाषा बोलणारे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मुले जर अंगणवाडीमध्ये येत असतील तर त्या भाषेचे ज्ञान असलेल्या, ज्ञान असणे म्हणजे लिहिता आणि वाचता येणे, तर त्या भाषेचे ज्ञान असलेल्या उमेदवाराला नियुक्ती देण्यात येणार आहे. मात्र सोबतच त्या उमेदवाराला मराठीचे ज्ञान असणेही आवश्यक राहणार आहे. गुणवत्ता यादी ही मी यापूर्वी जो या व्हिडिओ दिलेला आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्या गुणानुक्रमे जाहीर करण्यात येणार आहे. गुणानुक्रमे जाहीर करणार आहे म्हणजेच काय, सर्वात जास्त गुण असलेल्या उमेदवाराचे नाव सर्वात वरती व त्यापेक्षा कमी गुण असणाऱ्या उमेदवाराचे नाव त्याखाली याप्रमाणे यादी जाहीर केली जाणार आहे. परंतु एकापेक्षा जास्त उमेदवारांना सारखेच गुण प्राप्त झाले असतील तर अशा प्रसंगी त्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवाराची शैक्षणिक अर्हता अधिक असेल त्या उमेदवाराची निवड केली जाणार आहे. जर असे घडले की गुणही सारखे आहेत आणि शैक्षणिक पात्रता सुद्धा सारखी आहे तर अशा स्थितीमध्ये जास्त वय असलेल्या उमेदवाराची निवड केली जाणार आहे.
अपवादात्मक परिस्थितीमध्ये असे घडले की गुणही सारखे आहे, शैक्षणिक अर्हताही सारखी आहे आणि वयही सारखे आहे, तर अशा स्थितीमध्ये ईश्वर चिठ्ठीने निर्णय केला जाणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील शेवटचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीसचा. या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आले आहे की अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्याकरिता बारावी उत्तीर्ण ही किमान शैक्षणिक अर्हता आहे. मात्र जे उमेदवार इयत्ता बारावी उत्तीर्ण नसून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून जर त्यांनी पदवी परीक्षा उत्तीर्ण केलेली असेल तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातील पदवीधर उमेदवार यांना बारावी उत्तीर्ण आहे असे समजून त्यांना शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने इयत्ता बारावीकरिता गुणदान करण्याची शिफारस या शासन निर्णयामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, या पद्धतीने कामकाज पूर्ण होऊन लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. या भरती प्रक्रियेकरिता आपला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लवकरच भेटूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये नाविन्यपूर्ण आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.